खासदार ओमराजे निंबाळकर हे धाराशिवमध्ये बोलत होते. शासनाच्या नियमानुसार सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी पावणे दहा वाजता कार्यालयात यायला हवं, मात्र दहा दहा झाले तरी त्यानंतर काही प्रमाणात कर्मचारी कार्यालयात आले होते. आज महावितरण कार्यालयात जाण्याचं कारण म्हणजे ग्रामीण भागात अवकाळी पावसानं वीज पुरवठा खंडित झालाय. या शेतकऱ्यांनी महावितरण कार्यालयाशी संपर्क साधला असता फोन उचलले जात नव्हते, तर काही अधिकारी उद्धट उत्तरं देत होते. याचा जाब विचारण्यास मी कार्यालयात गेलो होतो, असं स्पष्टीकरण ओमराजे निंबाळकर या खासदारांनी दिलं आहे. विजेच्या खांबाची दुरुस्ती करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत आणि त्यांनी हे आश्वासन दिलं असल्याचंही म्हटलं. सर्व नागरिकांना आवाहन आहे की जर वीज पुरवठा आणि इतर काही समस्या असतील तर मी आणि आमच्या आमदारांशी संपर्क साधावा. केंद्र सरकार परिपत्रकासंदर्भात बोलताना लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असताना मोदी सरकारनं पीक विमा संदर्भात तीस एप्रिल रोजी पीक विमा कंपनी धार्जीने परिपत्रक काढून शेतकऱ्यांवर आणि महाराष्ट्रावर अन्याय केला असल्याचा आरोप केला आहे. मोदी सरकारने शेतकरी विरोधी, महाराष्ट्र विरोधी परिपत्रक काढलं असल्याचाही आरोप करण्यात आला. दरवर्षी केंद्र सरकार परिपत्रक काढतं, पण अद्यापही शेतकऱ्यांनी दोन हजार वीसच्या पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत. पंतप्रधान पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे की कंपन्यांची खळगी भरण्यासाठी, याचा विचार केला पाहिजे, असंही ओमप्रकाश राजे निंबाळकर खासदार आणि कैलास घाडगे पाटील आमदार यांनी हे वक्तव्य केलं. पुढे बोलताना केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी काम करतं की कंपन्यांसाठी, असा आरोपही करण्यात आलेला आहे.
शेतकरी विरोधी आणि महाराष्ट्र विरोधी परिपत्रक मोदी सरकारने काढलेलं आहे, त्याची आम्ही होळी तर करणारच आहोत आणि कायदेशीर बाबीत बाबतीत सुद्धा याबाबत आम्ही ज्या आधी राज्यस्तरीय तक्रार निवारण समिती असेल त्यांच्याकडे तक्रार करून त्यांच्याकडे नाही मिळालं तर आम्ही उच्च न्यायालयात जाऊन याबाबत दाद मागणार. पण माझा मूळ प्रश्न आहे की दरवर्षी केंद्र सरकार काहीतरी परिपत्रक कंपनी दार्जिन काढतं, धोरणं कंपनी दार्जिन असतात, दोन हजार वीसच्या पीक विम्याचे पैसे अद्यापर्यंत सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊन सुद्धा अद्यापर्यंत सगळे पैसे मिळालेले नाही. तर दरवर्षी ह्याच गोष्टी शेतकऱ्यांनी करायचा का, ह्याही बाबतीत विचार करणं गरजेचं आहे. आणि ही योजना पंतप्रधान पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी आहे का कंपन्यांची खळगी भरण्यासाठी आहे, हेही आपण विचार करणं गरजेचं असं मला वाटतं.
सकाळी ऑफिस टायमिंग जे असते त्या ऑफिस टायमिंगच्या म्हणजे सुरुवात जेव्हा होते शासनाच्या परिपत्रकानुसार नऊ पंचेचाळीसला प्रत्येक शासकीय कार्यालय सुरू होणं आणि त्या संबंधित कर्मचाऱ्यांना ऑफिसमध्ये येणं अपेक्षित आहे. असं असताना सुद्धा जवळपास दहा वाजून दहा मिनिटं झाल्याच्या नंतर कर्मचारी काही प्रमाणात तेही सगळे आले नाही, तिथं उपस्थित झाले. जाण्यामागचं मुख्य कारण असं होतं की मागच्या दोन आठवड्यापासून जे धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस त्या ठिकाणी पडतोय, ज्याच्यामुळं बऱ्याच गावामध्ये लाईटीचे खांब पडले, बऱ्याच गावातला विद्युत पुरवठा आठ आठ दिवसापासून बंद आहे. आणि ह्याच्या संदर्भात कायमस्वरूपी ग्रामीण भागातनं सारखे शेतकऱ्याचे फोन, सामान्य लोकांचे फोन येत आहेत की आता काही शेतीला पाणी द्यायची परिस्थिती नाही, पण किमान जी जनावर आहेत त्या जनावरांना प्यायच्या पाण्याचे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला, कारण आठ आठ दिवस झाला लाईट त्या ठिकाणी नाही. आणि मग ह्याच्या संदर्भात त्या संबंधित खालच्या लाईन स्टाफला फोन केला, तुमचा लाईनमन असेल, तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा डीवाय असेल, एकही माणूस फोन उचलत नव्हता. आणि मग नेमकं ह्या शेतकऱ्याच्या अडचणीत आपण दूर कधी करणार आहे? कारण कुठलंही काम करत असताना विभागाने टीम वर्क म्हणून काम करणं अपेक्षित आहे. असं असताना खालचे काही लाईनमन, काही इंजिनियर अतिशय उद्धट स्वरूपाची उत्तरं शेतकऱ्यांना देत होते. मला वाटतंय ह्या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी मी आणि आमदार साहेब त्या ठिकाणी महावितरणच्या कार्यालयामध्ये गेलो होतो. त्यांना आम्ही विचारलं की आता काही दिवसात पाऊस पडल, पाऊस पडल्याच्या नंतर शेतात जिथं तुमचे खांब पडलेत, मोडलेत, तुटलेत, तिथं खांब बदलायला जर जायचं म्हटलं तर चिखलात तुम्हाला जाणं शक्य होणार नाही. त्याच्यामुळे ही पडलेले खांब तुम्ही किती दिवसात पूर्ण जिल्ह्याभरातले नीट करून घेणार? मला वाटतं ह्या बाबतीत त्यांच्याकडनं आम्ही आश्वासन आलोय घेऊन आलोय की येणाऱ्या आठ जून पर्यंत ही पडलेली सगळी जी विजेची खांब आहेत ती तातडीने त्या ठिकाणी उभा केली जातील. त्याच्यात दुसरी अडचण अशी होती की शेतकऱ्याला सांगायचं तू जाऊन खांबा, एमएसईबी करायची काय? आम्ही त्याच्या बाबतीतही त्यांना सांगितलं की तुमच्या ऑफिसचा जो विषय आहे तुम्हाला माहिती आहे की बाबा मेला अवकाळी पावसामुळे अशा पद्धतीची परिस्थिती दरवेळेस ओढावत असते, मग त्यासाठी आवश्यक असणारं जी तुम्हाला खांब आहेत किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही आधीच तयारी करून ठेवणं अपेक्षित आहे. आज जर तुम्ही शेतकऱ्याला सांगायचं की तू खांब खांब घेऊन ये आणि त्या खांबाचं बिल पुन्हा कुणी उचलायचं? कॉन्ट्रॅक्टर. मला वाटतं ही पद्धत काय त्या ठिकाणी योग्य राहणार नाही आणि म्हणून त्याच्या बाबतीत सुद्धा सुविधा आपण उपलब्ध करून द्यावी. प्रत्येक शेतकऱ्याला जिथं खांब मोडलाय तिथं एमएसईबीनं स्वतः वैयक्तिक लक्ष घालून ते खांब उपलब्ध करून द्यावेत आणि ह्याची दुरुस्ती साधारणतः येणाऱ्या आठ दिवसात म्हणजे सात जून पर्यंत त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण करावी ही आश्वासनही त्यांनी आम्हाला दिलंय. आणि आपल्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांना सुद्धा विनंती आहे की आपल्या अशा पद्धतीच्या लाईटच्या काही अडचणी असतील आणि त्याच्या संदर्भात तुमचा लाईन स्टाफ, तुमचे सेक्शन इंजिनियर त्या ठिकाणी तुम्हाला जर प्रतिसाद देत नसतील, आठ आठ दिवस जर लाईट त्या ठिकाणी बंद असेल तर निश्चितपणे तुम्ही मा-, माझा नंबर आहे, आमदार साहेबाचा नंबर आहे, आपण निश्चितपणे आम्हाला तुम्ही संपर्क करावा.
करताय. नेमकं हे परिपत्रक अ, काढून ने- लोकप्रतिनिधी सुद्धा काही जनतेची दिशाभूल करतायत का? नेमकं नुकसान कोणाचा आणि फायदा कोणाचा होतो या परिपत्रकात?
उघडच आहे ना, मला वाटतंय आपल्यालाही वाचता येते, आपल्याही लक्षात येतात गोष्टी की तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मोदी सरकारनं काढलेल्या परिपत्रकामुळं शेतकऱ्याचं किती प्रचंड प्रमाणात नुकसान होतंय हे त्याच्यात वापरलेल्या सूत्रावरून आपल्या सगळ्याच्या लक्षात येतंय.
समोर दादा समोर.
स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्या बाबतीत उहापोह केला. जिल्हाधिकाऱ्यांनी जे पत्र त्या ठिकाणी वर राज्य सरकारला लिहिलंय या विम्याच्या बाबतीत, त्यात स्वतः त्यांनी उल्लेख केलाय की जो अग्रिमचा पाच हजार रुपये विमा प्रति हेक्टरी प्रमाणे शेतकऱ्याला मिळालाय त्याच्यातून सुद्धा चौदाशे नव्वद कुणाला कुणाला पाचशे कुणाला सहाशे रुपये परत विमा कंपनीला द्यावे लागतील. जर हे सूत्र तीस एप्रिल दोन हजार चोवीसचं केंद्र सरकारच्या परिपत्रकाप्रमाणे लावलं तर मला वाटतंय ह्या गोष्टीचा तर निषेध करतोच, पण त्याचबरोबर जवळपास पाच लाख छप्पन हजार शेतकऱ्यांनी खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा त्या ठिकाणी भरलेला होता, स्वतःचं पीक संरक्षित केलेलं होतं. म्हणजे मोदी सरकारच्या अधिकाऱ्याच्या परिपत्रकामुळं आपल्या भागातल्या शेतकऱ्याचं एका हेक्टरला तेवीस तेवीस हजार रुपये नुकसान त्या ठिकाणी हेक्टरी होत आहे. मग ही विमा मग हा विमा आणि तेवीस ते परिपत्रक काढलं की लगेच सहा मे दोन हजार चोवीस ला राज्य सरकारनं परिपत्रक लगेच खाली मार्गदर्शक सूचना ताबडतोब अंमलबजावणी करा. का कंपनीचे पैसे वाचतात ना आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसायचे. मला वाटतंय जशी तत्परता कंपनीचे पैसे वाचवण्याच्या बाबतीत केंद्र सरकार आणि राज्य सरकार दाखवते तशी तत्परता शेतकऱ्यावर अन्याय झाल्यावर का दाखवत नाही, का त्या ठिकाणी पुढे येत नाही, का त्या ठिकाणी अशा पद्धतीचं परिपत्रक निघत नाही? मला